shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar कॉलेजच्या सुरक्षा रक्षकावर तिघा अनोळखी इसमांनी अचानक हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना सकाळी माईवाडा परिसरात घडली. शिवराज अर्जुन बनसोडे असे मारहाण झालेल्या सुरक्षा रक्षकाचे नाव आहे. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात अनोळखी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तू शेतात का आली असे म्हणत लाकडी दांडक्याने महिलेस मारहाण केल्याची घटना सोमवारी सायंकाळी चारच्या सुमारास देहेरे शिवारात घडली. हिराबाई अंबादास तोडमल असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी सुरेश अंबादास तोडमल, कोमल सुरेश तोडमल अशा दोन जणांविरुद्ध एम I D C police ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल झाला आहे. सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक दोन मधील बहुतांश कॉलनीमध्ये विजेच्या तारा घराजवळून अत्यंत सुरक्षितपणे गेल्या असल्याने ऐन पावसाळ्यात शॉर्ट सर्किटचा धोका होण्याची शक्यता अधिक आहे. त्यातून जीवितहानी, वित्तहानी, मोठे नुकसान होण्याचा संभाव्य धोका लक्षात घेऊन राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या अधिकारातून संबंधित विभागास योग्य त्या सूचना देऊन ज्या विभागात या असुरक्षितता तारा आहेत त्या ठिकाणी संरक्षण कवच असलेल्या तारांची तत्काळ व्यवस्था करावी अशी मागणी माजी नगरसेवक निखिल वारे यांनी पालकमंत्री विखे पाटील यांची मुंबईत भेट घेऊन निवेदनद्वारे केली आहे. जगाला करुणा, क्षमा आणि शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती बौद्ध पौर्णिमा भिंगारमधील ग्रुपच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पावसाच्या रिमझिम सरीत जॉगिंग पार्कमधील भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य पुतळ्यास पुष्पवृष्टी करत उपस्थितांनी अभिवादन केले. या प्रसंगी जॉगिंग पार्कमध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात आले. भगवान गौतम बुद्ध जयंती व छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या वतीने नागरदेवळे येथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आले. या शिबिराला ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात तब्बल तीनशे अठ्ठेचाळीस रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली, तर शहात्तर गरजूंवर मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया पार पडणार आहेत. नागरदेवळे येथील संत सावता महाराज मंदिरात झालेल्या शिबिराप्रसंगी फिनिक्सचे संस्थापक अध्यक्ष जलिंदर बोरुडे, जलसंपदा विभागाचे माजी अधिकारी प्रमोद खडामकर, मायाबापू राशीनकर, ज्ञानेश्वर भांड आदींसह शिबिरार्थी रुग्ण व ग्रामस्थ उपस्थित होते.
शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.